लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आरोग्य निदान शिबिराचे आयोजन. दौंड. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त दौंड शहरात लहुजी सेना ग्रुप, भाजी मंडई व जनसेवक रुपेश बंड यांच्या पुढाकाराने येथील गांधी चौकामध्ये सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमाचे आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष प्रेमसुख कटारिया यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरास दौंडकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 230 गरजूंनी शिबिराचा लाभ घेतला. आमदार राहुल कुल, माजी जिल्हा परिषद सदस्य वीरधवल जगदाळे, दौंड पंचायत समितीचे माजी सभापती आप्पासो पवार, डॉक्टर समीर कुलकर्णी आणि शहरातील विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी शिबिरास भेट देत जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारी सर्वच मान्यवर मंडळी, हा कार्यक्रम ज्याने आयोजित केला रुपेश बंडसह त्याचे सर्व सहकारी, आरोग्य शिबिराच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्वच विभागाचे प्रमुख, त्यांचे सर्व असणारे बरोबर असणारे सर्व वर्ग आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आज 105व्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अण्णाभाऊ साठेंनी स्वतःच्या मनाशी ठेवलेलं ध्येय होतं ते ध्येय या ठिकाणी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून रुपेश सगळ्या मंडळींनी या ठिकाणी काम चालवलेलं आहे. वाटेगाव सारख्या एका छोट्याशा गावामध्ये
अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोफत आरोग्य शिबिर व त्याचबरोबर वेगवेगळ्या आरोग्याच्या उपक्रमाच्या आयोजनाच्या निमित्तानं उपस्थित माननीय शेठजी व सन्माननीय अनिल तात्यासह व्यासपीठावरील सर्व मान्यवर, रुपेश बंड व त्यांचे सर्व संयोजक सहकारी, सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण वर्ग, महिला भगिनी, उपस्थित बंधू भगिनी, रुपेश सातत्यानं या परिसरामध्ये अतिशय चांगले कार्यक्रम आयोजित करत असतो आणि आपण आपले सगळे व्यवसाय सगळे व्यवस्थितपणे करतो, परंतु एक सामाजिक बांधिलकी ठेवून त्यानं गेले कित्येक वर्ष समाजाशी नाळ कायम ठेवलेली आहे. आणि नवरात्रापासून अण्णाभाऊ साठे जयंतीपर्यंत आणि कोरोनाच्या कामापासून अगदी वेगवेगळ्या धार्मिक उपक्रमापर्यंत समाजासाठी आवश्यक असे उपक्रम तो त्याच्या सहकाऱ्यांच्या वतीनं अतिशय चांगल्या प्रकारे आयोजित करतोय. खरं तर तो कोणत्या पक्षामध्ये आहे याचा विचार मी कधीच करत नाही आणि त्याची चिंता करत नाही, परंतु मला खात्री आहे की तो जे जे काम या शहरामध्ये करतो ते चांगलंच करतो, समाजासाठी करतो आणि त्याची प्रत्येक भूमिका ही समाजातील गोरगरिबांना, अडचणीत असणाऱ्या माणसाला मदत करण्याची असते. आणि त्यामुळे मला माझ्या धावपळीमध्ये बऱ्याच वेळेला काही कार्यक्रमाला उपस्थित राहता येत नाही, त्याच्या एखाद्या दुसऱ्या कार्यक्रमाला मला येता आलं नाही याची मला जाणीव आहे, परंतु प्रामाणिकपणे त्याच्या सगळ्या कार्यक्रमाला, कधी कार्यक्रम सुरू होताना, कधी कार्यक्रम संपताना किंवा कार्यक्रमाच्या मध्यास का होईना त्याला सदिच्छा देण्यासाठी उपस्थित राहण्याचा माझाही प्रयत्न असतो.
आमदार राहुल कुल, माजी जिल्हा परिषद सदस्य वीरधवल जगदाळे, दौंड पंचायत समितीचे माजी सभापती आप्पासो पवार, डॉक्टर समीर कुलकर्णी आणि शहरातील विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी शिबिरास भेट देत जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. आदित्य भोसले, सूरज सकट, बाबू मोघे, विशाल कोयलकर, अर्जुन काळे, आकाश पडसे, पप्पू आरके, काळू गुपचे, कुणाल बंड आदींनी शिबिराचे आयोजन केले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी दौंड शहर प्रतिनिधी महेंद्र मधवे.